हे सरकार नर्सिंग क्षेत्रात लिंगभेद करतंय का, असा आरोप करत राज्यातील मेल नर्सिंग विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या 80-20 लिंग आधारित धोरणाच्या विरोधात आज male nurses बचाव समिती आक्रमक झाली आहे. या धोरणांमुळे हजारो पुरुष विद्यार्थ्यांचे करिअर धोक्यात आले असून शिक्षण आणि नोकरीत त्यांना दुय्यम वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. male nurses बचाव समितीने थेट निवेदन देत हे धोरण तात्काळ रद्द करण्याची जोरदार मागणी केली आहे. समितीने स्पष्ट केले आहे की शिक्षणात आणि नोकरीत लिंगाच्या आधारे भेदभाव राज्यघटनेच्या तत्त्वांना हरताळ फासणारा आहे. शेवटी प्रश्न आहे समानतेचा आणि संविधानाचा. लिंगभेदाच्या आधारावर शिक्षण व नोकरीत भेदभाव सहन केला जाणार नाही. आता सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होणार, असा इशारा male nurses बचाव समितीने दिला आहे.
नमस्कार, मी अजय भास्कर मराठे, मेल नर्स बचाव समिती महाराष्ट्र राज्य यातर्फे मी सांगू इच्छितो की राज्य शासनाने 11 जून रोजी एक RR राजपत्र काढलं. त्या राजपत्रामध्ये असं दिलेलं आहे की DMER वैद्यकीय शिक्षण मंडळाचं मेडिकल कॉलेज जे काय असतील त्यांच्या ज्या काही भरती होतात त्या भरतीमध्ये नर्सिंग परिचारिकांच्या भरतीमध्ये 80% महिला आणि 20% पुरुष हे इथून पुढच्या देखील भरतींमध्ये हे घेतले जातील. हा RR त्यांनी आता लागू केलेला आहे. पण यापूर्वी ज्या काही भरती होत होत्या या भरती या मेरिटनिहाय आणि जातीनिहाय होत होत्या. ज्याच्यामध्ये गट्स आहे, ज्यात क्वालिटी आहे, तो जर का त्याला चांगले टक्केवारी पडली तर त्यानुसार तो गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी जॉबला लागत होते. पण आता हा RR आल्यामुळे राज्य शासनाकडून जो काय RR आला आहे या RRमुळे राज्यातील जे काही male nurses आहे हे बेरोजगार झालेले आहेत. कारण राज्यामध्ये बघायला गेले तर 4.5 लाख nurses आहेत. जर का मेल नर्सेसला या 80% महिला आणि 20% पुरुष असेल तर आम्हाला महिलांच्या विरोधात आम्हाला काही कुठल्या गोष्टी बोलायच्या नाहीत. एकीकडे राज्य शासन म्हणतंय की महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपण आता वावगत आहोत आणि एकीकडे राज्य शासन नर्सिंग पद विद्यार्थ्यांच्या ज्या काही भरती असतील सरकारी भरती त्यामध्ये असा नियम लागू करतंय. हा या मेल नर्सेससाठी हा अतिशय अन्यायकारक भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. गेल्या महिन्याभरापासून आम्ही राज्यामध्ये तालुका तालुका जिल्हा जिल्हा पातळीवरती वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केले. लोकप्रतिनिधींमार्फत खासदार असतील, आमदार असतील, वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील, सगळ्या मंत्र्यांच्या आमच्या भेटीगाठी घेतल्या. प्रत्येक आमदाराने खासदाराने विधिमंडळामध्ये डॉक्टर सत्यजित तांबे यांनी देखील विषय घेतला, तरी देखील सरकार आमच्या बाजूने बोलायला तयार नाही. आम्ही 5 ऑगस्ट रोजी या सगळ्या अनुषंगाने आज आझाद मैदान मुंबई येथे आज आंदोलन केले. सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत जवळपास आमचे 5000 nurses, male nurses आज इथं उपलब्ध होत्या आणि तरी देखील राज्य सरकारने आम्हाला कुठल्याही प्रकारच्या बैठकीस बोलवलं नाही. त्या अनुषंगाने राज्यातील जे काही पदाधिकारी होते यांनी मुंबई मंत्रालयासमोर जाऊन जोरदार शक्ती प्रदर्शनं केली आणि यातून आम्हाला एवढं सांगायचं आहे की सरकारने आमच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. लक्षवेधी भूमिका आम्ही घेतली, कारण का की हा मेल नर्सेसचा जो आवाज आहे हा सरकारने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आवाज सरकार दाबू शकत नाही. आमची एकच मागणी राज्य शासनाकडे, कारण हा 80-20 हा कायदा जो आणला आहे हा रद्द करावा. कारण राज्यामध्ये विविध प्रकारचे गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, 5-5, 6-6 लाख रुपये शिक्षणाला लागत आहेत. तर जर का राज्य शासनाने हा निर्णय घेतल्यामुळे जर का जे काही शेतकऱ्यांचे मुलं असतील ते जर बेरोजगार होत असतील, त्यांना सरकारी जॉब नसेल, तर कदाचित हा अन्यायकारक भूमिका सरकारने घेतली आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की हा RR त्वरित त्यांनी रद्द करावा आणि जातीनिहाय आणि मेरिटनिहाय ही भरती पूर्ववत चालू ठेवावी अशी आमच्या राज्य सरकारला विनंती आहे. त्याच्यामुळे जर का राज्य सरकारने याच्यावरती ठोस पावले उचलली नाहीत किंवा हा RR जो आहे 80-20चा रद्द केला नाहीत तर भविष्यामध्ये हे आंदोलन राज्यभर एवढं पेटणार आहे की आम्ही सगळ्या नर्सेसकडनं जिल्ह्या जिल्ह्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आत्मदहनाचा इशारा राज्य सरकारला देतोय. त्याच्यामुळे मी इथं थांबतो. जय हिंद.
नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
वैद्यकीय शिक्षण विभागाने 10 जून रोजी एक RR काढलेला आहे. त्यामध्ये 80% महिलांसाठी संधी देण्यात येईल, 20% पुरुषासाठी. महाराष्ट्रामध्ये 2.5 ते 3 लाखाच्या जवळपास male nurses नर्सिंग शिक्षण घेतलेलं आहे. ते male nurses कुठे जातील? त्यांचं काय चुकलंय की आम्ही नर्सिंगचं ॲडमिशन घेऊन या माध्यमातून male nurses बचाव समितीच्या वतीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनं करण्यात आली. 5000 मेल नर्सेसच्या उपस्थितीमध्ये आझाद मैदान इथे आज आंदोलन करण्यात आलं. या अनुषंगाने वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी भेट घेऊन समान संधीसाठी आम्हाला आमच्या बाजूने जर निर्णय नाही घेतला, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा या माध्यमातून देतोय. सरकारने लक्ष द्या.